विदा केंद्रांची मोठी ऊर्जा मागणी पूर्ण करण्यासाठी सर्वात व्यावहार्य आणि शक्य उपाय लघु आणि विभागावर अणुभट्ट्या देऊ करतात, असं मत केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारनं शांती विधेयक मंजूर केल्यामुळे आगामी कृत्रिम प्रज्ञेवर आधारित वित्तव्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी आता देश पूर्णपणे तयार झाला आहे, असं काल त्यांनी नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना सांगितलं. अणुभट्ट्यांच्या उभारणीमध्ये आता नाविन्यता आली आहे. त्यामुळे आता चौदा एकरांच्या जागेवर सुद्धा अणुऊर्जा प्रकल्प उभारणे शक्य होणार आहे. या प्रकल्पातून निर्माण होणारी ऊर्जा रेल्वेच्या कार्यान्वयनासाठी वापरता येऊ शकणार आहे, असं ते म्हणाले. Sustainable Harnessing and Advancement of Nuclear Energy for Transforming India अर्थात शांती या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या विधेयकाला हिवाळी अधिवेशनात मंजूर केल्यानंतर राष्ट्रपतींनीही याला अधिसंमती दिली आहे.